अध्याय क्रमांक 1, अर्जुन विषादयोग. श्लोक क्रमांक 1. हा श्लोक म्हणजे महाभारताच्या युद्धाच्या सुरुवातीला धृतराष्ट्राने संजयला विचारलेला प्रश्न आहे. कुरुवंशाचा राजा आणि कौरवांचा पिता धृतराष्ट्र यांनी संजयाला विचारले की त्याचे पुत्र म्हणजेच कौरव आणि पांडव कुरुक्षेत्रावर एकत्र आले तेव्हा त्यांनी काय केले? येथे धृतराष्ट्र युद्धभूमीचे वर्णन करणारे धर्मक्षेत्रे आणि कुरुक्षेत्रे असे शब्द वापरत आहेत. धर्मक्षेत्र म्हणजे धर्माचे क्षेत्र. हे युद्ध केवळ सत्तेसाठी नसून धर्म आणि अधर्म यांच्यातील लढा असल्याचे सूचित करते. कुरुक्षेत्र म्हणजे कुरूंचा प्रदेश, म्हणजेच कौरवांचा प्रदेश. युद्धात आपले पुत्र पांडवांचे काय हाल करतील, काय करतील हीच धृतराष्ट्राची चिंता होती. आणि धर्म आणि अधर्माच्या या महायुद्धात आपले पुत्र कसे वागतील याची त्याला उत्सुकता होती. दैवी दृष्टी लाभलेल्या संजयाने महाभारत युद्धाचा प्रसंग धृतराष्ट्राला सांगितला. गीतेची सुरुवात या श्लोकाने होते, ज्यामध्ये नीतिमत्ता आणि अधर्म, न्याय आणि अन्याय यांच्यातील संघर्षाचा प्रतिध्वनी ऐकू येतो. अशीच रोज एक श्लोककथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.